अ, महायुती सरकारचा निषेध करतो, कारण त्यांनी जे लाडकी बहीण योजना ल- लागू केली त्या त्यापासून शिंदे सरकार आणि त्यांचे मंत्री जेवढे गुन्हेगार आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा ते प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रात कमीत कमी तीन महिन्यात एकशे चौपन्न महिला महिला आणि अ, मुलीवर अत्याचार झालेले आहे. आणि याच्यात जे आहे ना, पोलीस डिपार्टमेंटला जे बदनाम करण्याचा द- प्रयत्न होत असतो, पोलीस डिपार्टमेंट याच्यात कोणताही अ, त्यांचा रूल नसतो. एखादा पोलीस समजा कारवाई करत असेल तर मागून ब- मंत्र्यांचा फोन येतो का तू त्या एफ आय आर घेऊ नको, कधी केली तर तुझा ट्रान्सफर करण्यात येईल. अशा पोलिसावर सुद्धा या सरकारची भीती आहे. म- म्हणून आपल्याला इथला ज- जनता भयभीत झालेली आहे, महिला सुरक्षित सुरक्षित नाही. म्हणून माझं माझं सर्वांना अ, आव्हान आहे की पहिले सर्वप्रथम हे सरकारला आपल्याला घालवायला पाहिजे. ज्यापर्यंत हे सरकार जात नाही तोपर्यंत माही आपल्या महिला सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, शेतकऱ्यांची आत्महत्या वाढलेली आहे, शेतीमालाला भाव नाही. म्हणजे सरकार हे जनतेविरुद्ध सरकार आहे. हे जेवढा लवकर जाईल तेवढाच आपला फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.